अहो पप्पा, आज मला चिकन लय खाऊ वाटायला लागलंय व.
चिकन खायचंय बाळा? बर बर आणू हा.
अहो पप्पा, मला लय मोठं चिकन आणा, मला आज लय चिकन खाऊ वाटलंय.
बर बर चालतंय बाळा. तुझ्या आत्याला बी फोन करून सांगा, तिला बी बोलव जेवायला बरं का.
ओ पप्पा, त्या आत्याला नका बोलू, सगळं खाऊन टाकते, आम्हाला काही राहत नाही.
पिल्या, अगं आत्याला का बोलवायचं नाही बाळा?
हा.
परत मला लय मारीन ती.
अहो पप्पा,
नको नको, तिला बोलव फोन करून हा.
अहो पप्पा,
हो, काय बोलायची बिलायची गरज नाही, मी फोन करून सांगते त्यांना.
अगं पण बोलव की, तिला माहिती पडेल की.
नाही पडत माहिती पडत, मी लावते फोन, थांबा.
कसं माहिती पडत नाही? अगं तिला माहिती पडल्यावर लय मारीन मला ती.
शांतराव.
भया, वहिनींचा कशाला आता फोन आलाय? काहीतरी कामच असेल माझ्याकडं. हॅलो, बोला की वहिनी.
अहो माझं अंगण लय गळून गेलंय बघा, आणि डोकं तर लय दुखायला लागलं. थोडं धुणं भांडे करायला या की अहो.
अहो, माझीच तब्येत नीट नाही, माझंच लय हातपाय गळून आलेत. नाही अहो जमायचं मला यायला.
बर बर, हा ठेवू का?
हा भया, वहिनीने तर पुढं काय बोलल्या बी नाही, लगेच फोन कट केला. असं तर कधीच करत नाही. नक्की काहीतरी झोलझाल दिसतोय. घरी जाऊन बघावं लागतंय काय की, जाऊन बघतेच.
आता काय काळजी करायची नाही, बिंदासपणे जाऊन चिकन आणा. आता काय तुमची बहिणीकडे येत नाही.
बरं बाबा, पण तिला जर माहिती पडलं ना तर मला सुट्टी द्यायची नाही रे. तुम्ही काय ऐकतच नाही.
अहो पप्पा, अहो पप्पा, लय खती आत्या.
अहो नाही माहित पडत.
लय खाते, किती खाते का बाय. आणि चला चल बाळा, आणू आपण चिकन.
हम्म, बाका सुरई
आऊच.
जावा.
प्रगती, तिचा ड्रेस बदल ग, ती काय बरोबर नाहीये. हा तर गाडी पुसतोय मी, तिला पाठव ड्रेस बदलून.
चला पप्पा, चला माझा ड्रेस बदलून.
बरं बरं चला.
बोला गावावर आज किती द्यायचं चिकन?
एक किलो द्या, कुठं लय खाता.
जर रविवार एकच किलो नाही तर जास्त नाही की जरा खा खात जावा जेवायला थोडं.
हा तुम्ही तुमच्या धंद्याचाच बघा, जास्त खावा. एक किलो द्या, एक तर पैसा पाणी नाही.
अगं परे, जर रविवार ज्या चिकन नेते कधी तर जेवाय बोलव घरी.
जेवायला यायचंय का आमच्या घरी? एक काम करा, एक कोंबडी कापा, द्या पिशवीत आम्हाला, या दुपारी जेवायला.
तुझं जेवण ते राहू दे घरी, माझं मला खाऊ घालते काय? हे पैसे द्या.
किती द्यायचे पैसे?
दोनशे चाळीस झाले.
दोनशे आहेत होय.
हा.
प्रगती, हे बघ आणि चिकन करा.
काय?
मी काय आता मला जायचंय कामावर. हा, संध्याकाळी येतो जेवायला.
बर बर, लवकर या.
करा आणि जेवा तुम्ही.
हा
हा, येतो लवकर.
बया, मटणाचा वास तर लय भारी येतोय. कुठं यायला लागलाय पण एवढा चांगला वास?
अरे देवा, ते आली बया. आता काय खरं नाही आपलं तर.
परे, काय करते ग?
इथं बांधली.
परे, वास लय भारी येतोय. काय आणलंय आज घरात?
बाया. अगं ते कसलं वास ग?
मटणाचा वास येतोय ग, लयच भारी वास येतोय. मटण आणले काय घरात?
अगं त्या वास त्या शेजारच्या पत्र्यात नाही येते ग. तुझं तर हात पाय गळून गेलतो, तुला चाला येत नव्हतं की, तू कस काय आली ग?
अगं मी मेडिकल मधनं गोळी आणली आणि लगेच मला बरं वाटायला लागले म्हणून मी आले.
अगं त्या असली कसली गोळी खाल्ली ग तो, दहा मिनिटात नीट झाली. इरगाळायला तर टाइम दिला का नाही?
तू शांत बस ग, चल घरात जाऊ. काय केलं दाखव मम्मीने मला, चल.
भैया आता आली वाटतंय. आता काहीतरी ना आयडिया करायला लागल. आयडिया.
चल परे. वहिनी, काय लय भारी वास यायला लागलाय. काय मटन बिटन केलं का काय?
अहो कुठं मटण केलंय, शेजारच्या पत्र्यातनं वास येतोय मटणाचा.
अहो एवढा वास येतोय फार.
हो, पत्र्यातनं मटणाचाच वास येतोय, सांदीतनं येत नाही काय वास?
हा का?
हा
तुम्ही काय केलंय जेवायला मग?
मी वय मसाले भात केलाय. बर, तुमचं पाय दुखत होती ना रे?
हा दुखत होत, पण मी ती मेडिकल मधनं गोळी आणली ना, त्यामुळे दहाच मिनिटात मला बरं वाटायला लागलं.
दहाच मिनिटात कस काय बरं, असली कसली गोळी आहे?
हा, अहो काय ती गोळी गिळायच्या ऐवजी मी चावून खाली, त्याच्यामुळे पटकन बरं वाटायला लागलं. पण मी काय म्हणते, तुम्ही तर फोनवर म्हणला तुमचं दुखतंय लय.
अहो दुखतंय म्हणून तर मसाले भात केलाय ना नुसता, आता जाऊन झोपणारच होती.
हा का?
हा.
मटण नाही का केलं मग?
नाही.
खरंच भात केलाय का? बघू कसला भात केलाय.
बघा, तुम्हाला विश्वासच बसणार नाही ना.
अहो नाही वहिनी, तुम्ही लय भारी स्वयंपाक करता ना म्हणून म्हणलं.
हम्म.
भातच केलाय बाई तुम्ही तर. नाही असं नाही हो, अहो मटणाचा लय भारी वास येतोय म्हणून म्हणलं.
नाही खोटं वाटत होत ना. कुकर सुद्धा नीट लावत जाऊ नका.
बरं मी काय म्हणते, मटण कधी करणार आहे मग तुम्ही?
मटण बघू आता ह्यांची पगार झाल्यावर. अहो शेजारच्यांनी ना लय कडक फोडणी दिली, त्यामुळे वास सगळ्या घमघमीत सुटलाय नुसता.
हा काय, जाऊ दे मग, जाते आता मग मी घरी आता काय.
हा. हो जावा की.
बर बर येऊ का मग?
खायसाठी चालता हो ना.
नाही नाही, अशी चक्कर मारायला आलते. तुम्ही म्हणला ना तुम्ही आजारी आहे, म्हणून म्हणलं जरा हालचाल विचारावं तुमचं.
होय, तुमचं बी दुखतच होतं की कशाला यायचं.
हा. अं, नाही मी आता मेडिकल मधले येते, आता गोळी खाल्ली ना त्याच्यामुळे मी लगेच दहा मिनिटात ठणठणीत झाले बघा.
हं. होय.
हा पण मी काय म्हणते वहिनी, तुम्ही तर मला फोनवर म्हणला की माझं लय हातपाय दुखतात.
हं, बरं. अहो दुखते ती काय बात करून आता झोपणारच होते जाऊन.
हा का?
हा.
बरं चालतंय, करा मग आराम, जाऊ का मग मी?
हो हो.
हा हा.
परी चल आता जेवण करू. सुक तर इतकं मस्त केलंय का नाही मी.
मम्मी दुसरं आणते.
आणते का? इतकी ताट कशाला आणलेत ग परी, आपण दोघी जेवायचोय.
अरे नेऊन ठेव घरात. आणि तुला एक प्लेट.
हा जा ठेवी बाकीची घरात.
अगं मम्मी, आता आणते तेव्हा कुठे तू ठुलत मटण दळून, आत्याला गहूनच नाही मटण.
अगं परे मी ठेवलं होतं दडून, मांडणीच्या मांडणीत पातल्याखाली ठेवलं होतं, म्हणून त्याला सापडलंच नाही.
बस झालं मम्मी, हवऱ्यांना नाही खाती, आपल्याला भेटत बी नाही खायला.
अरे आपण बी कसं नाटक केलं मटण नसल्यागत का नाही.
मी आपण कसं घरी गेल्यागत केलं, तुम्हाला काय वाटलं मी काय घरी गेले काय? चला वाडा जेवायला बनवा ताट, चला लवकर वहिनी, चला बनवा. वहिनी ताट या घेऊन, मला मरणाची भूक लागली, लवकर वाडा मला जेवायला.
धरा.
अहो वाडा पटपट वहिनी.
अहो दम निघन का नाही उलसाल तरी.
टाका की अजून दोन तीन खडं त्याच्यात.
अहो टाकते की जरा दम धरा बरं, उगा आलं कारला करत जाऊ नका, धरा.
आणा इकडं बघू ते टोपले इकडं.
हम्म. हा धरा.
बया, किती आलं तर दोन. आता एवढ्याच घेते, परत लागल्यावर घेऊन धरा.
जरा कमीच घेतल्या हो चपात्या.
नाही अजून मला लय काय भूक लागली नाही, तर अर्ध पोट भरलं की मग घेईन अजून. हा
होय घ्या की.
परे तुला खायचंय का नाही? ती खायचंय बाई. अहो ती सुक कधी द्यायचं? जेवण झाल्यावर द्या की पटकन मला सुक ह्याच्यात धरा. अहो काय तीन खडं टाकायला लागलाय, माझी तब्येत तरी बघा. हा ना इकडे ती कढईन ती.
No, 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 no.
खायचंय का नाही तुमच्या दोघीला? नको ना? तुम्हाला काय भूक आहे का नाही? का नुसतं माझ्या तोंडाकडेच बघताय? खायचं नसेल तर मला सांगा, मी खाते.
खावा.
मी तर खाणारच आहे, माझा तर काही विषयच नाही.
हम्म.
No, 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 no.
अगं आत्या जरा दमानी खा की.
गमन खाते की.
भेटलं नव्हतं का?
अहो जरा दमाने खावा की ठसका बिसका लागन.
अहो वहिनी नाही ठसका लागत, रोज मी एवढंच खाते, मला खायची सवय आहे.
अहो आम्हाला माहिती आहे बकासुरासारखं खाताय ती, पण जरा दमाने खावा म्हणते.
अहो माझी रोजची सवय आहे, मला नाही ठसका बिसका लागत, ते तुम्हाला लागत असेल.
अगं आत्या जरा हळूहळू खा ग, ठसका बिस्का लागलं तर.
अगं परे मला नाही ठसका लागत, मी रोज रोज खात असते, तू हळूनी खा. हा
भैया आता ही बकासुरासारखं सगळं खाऊन टाकते, आम्हाला तर कवा काय खायला मिळतच नाही.
आत्या कमी खा.
कमीच खाते. वहिनी तुम्हाला खायचंय का मटण?
खावा तुम्हीच, तुमचा हावरेपणा बघूनच माझं पोट भरलं.
No, no, No.
तसं तर दादाने कमी झालंय, नाही तर दादाला माहिती मी किती खात असते ती. आता मी अर्ध कचच खाते आणि जाते आता घरी.
आता ही बाईक काहीच ठेवत नाही.
अगं परे, ती कुत्र का ग इकडं बघून बघतोय? किती वेळचं झालं?
अगं आत्या, त्यांनी त्याचं ताट वळखलं ग, ती त्याचं ताट आहे ग, म्हणून तुला भुकाय लागले तुझ्याकडे बघून.
No, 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 no.
अरे देवा, अगं मम्मी, तू तुला किती सांगावं, आत्याला तू कुत्र्याचं ताट दिलं.